सगळं काही इथे मिळतंय, कारण की इथे लोक राहतातच आहेत. पण त्या राहताना त्यांना जी काही सेवा लागणार आहे, कारण की इथे जेवण बिवण सर्वच होतं इकडे लोकांचं, तर त्यामुळे जेवणापासून ते सर्व सोय इकडे भाज्या मिळतात आणि स्टोव गॅस सगळी घेऊन येतात आणि पूर्ण तयारीच असते इकडे. आता आपण गंगेच्या तीरापर्यंत, गंगा वाहती गंगापर्यंत जाणार आहोत आणि तिथे जाऊन पाहूया कसं गंगेचा फोर्स आहे गंगेच्या पाण्याला, तेवढं आपण पाहू. कारण की आत्ता जवळजवळ मी एक अर्धा किलोमीटरच्या आसपास आलोय, अजून अर्धा एक किलोमीटर पुढे जायचं आहे आणि तिथे गंगेचा जो फोर्स आहे तो एकदा आपण चेक करू. आणि करंट तो पाहता आला तर सुंदर पुढे संगम आहे आणि तिथे कसं ब्रिज बांधून केलंय ते वाहती गंगा पण आपल्याला बघतायत. ही भाज्यांची वाटिका दिसते गंगेच्या तीरावरची सुपीक जमीन आहे, त्या सुपीक जमिनीवर आणि पाण्याचा ओलावा आहे, त्यामुळे इथे ज्या आपल्या भाज्या आपण पालेभाज्या वापरतो त्या इथे होतात आणि छोटे छोटे शेतकरी इथे करतात आणि लगेच इथेच बाजारपेठ आहे, तिथे ते विकायला पण ठेवतात. हे आपण ज्या प्लेट्स आहेत त्या वाळूची जमीन आहे इथे सर्व गंगेच्या तीरावरती वाळू आहे, बारीक महिम वाळू आहे आणि या महिम वाळूमध्ये अशा प्लेट्स टाकाव्या लागतात आणि हे दरवर्षी हा मेला असतो. ह्या गंगेचं तीर खूप मोठं आहे, जवळजवळ इथून असं लांबीला जवळजवळ 2 किलोमीटर असेल, 1-1.5 किलोमीटर, आणि रुंदीला तर प्रचंड विस्तीर्ण आहे आणि याच्यामध्ये ही पूर्ण व्यवस्था होत असते. तर हा एक ब्रिज आहे, आता तात्पुरते तात्पुरते ब्रिज बनवले जातात त्या गंगेच्या पात्रामध्ये. आणि आता इथून हा वेगवेगळ्या गुरूंचा मेला चालू होतो, इथे मेळा चालू होतो.
इथे व्यवस्थापन फारच उच्च प्रतीचं ठेवायचा प्रयत्न केला गेला आहे. इथे पाण्याची व्यवस्था आहे, कचरा साफ करण्यासाठी माणसं ठेवलेली आहेत, ते फक्त कचऱ्याचं साफसफाई स्वच्छतेसाठी ठेवलेली आहेत. अशी वेगवेगळ्या प्रकारची एक प्रकारे ही छोटी सिटीच आहे. आता बरीचशी लोक आहेत इथे. आणि आता ही एक 25 तारखेला म्हणजे आपल्याकडे आता अजून पाऊस चालू आहे, पौष पौर्णिमा, आणि इथे माघ चालू झाला, जो संन्यासांचा महिना म्हटला जातो. UP साईडला पौर्णिमा टू पौर्णिमा अशा प्रकारे वर्ष होतं. आणि आपल्याकडे महाराष्ट्र आणि साऊथला खाली पुढे म्हणजे महाराष्ट्रापासून तर तो अमावस्या टू अमावस्या असतो. तर इथे आता माघ महिना चालू झालाय. या पौर्णिमेला 25 तारखेला गुरुवारी एक स्नान झालं, यानंतर फेब्रुवारी त्या 9 तारखेला अशी इकडे स्नान होतात. महत्वाचे काही दिवस असतात. आणि ते तर संगमावरच आहे. मी आता गंगेच्या तीरावर चाललोय, इथे चाललंय रामाच्या विविध रामाचं नाम चालू आहे, कृष्णाचं नाम चालू आहे, भगवंताचं नाम चालू आहे. ही पूर्णपणे व्यवस्था इथे चांगली केली जाते. पोलीस व्यवस्था आहे इथे. या छोट्या छोट्या रिक्षा इथे चालतात, इलेक्ट्रिक या आतमध्ये चालतात आणि या विविध ठिकाणी फिरतात.
समुद्र के अंत में उन्होंने जाकर झंडा गाड़ दिया। परम
वेगवेगळे स्टॉल्स आहेत. ही राजस्थानमधून आलेली गाडी आहे.
उनकी गाथाएं गाई।
माहितीसाठी इलेक्ट्रिक फलक पण आहे.
और ऐसे एक नहीं, अनंत कई सारे बहुत सारे अन्य उदाहरण हैं। ठीक यही है।
इथे असे शेकडोने लोखंडी प्लेट्स लागतात आणि ह्या अशा कनेक्ट केलेल्या असतात एकमेकांना. ह्याचं काम जवळजवळ 2 महिने अगोदरपासून सुरुवात होते आणि याची स्लॉट बुकिंग असतात आणि ते मला वाटतं गव्हर्नमेंटच करतं त्याचं. हे मेलाचा अधिकारी काही लोक असतात आणि त्याची अधिकारी व्यवस्था असते आणि ती कुठे कुठे कोणाकोणाला द्यायचे स्लॉट ते कसे अलॉट होतील हे ते ठरवतात आणि कशा प्रकारे जमीन बनवायची, कारण की ही जमीन बनवावी पण लागते, कारण गंगेचा वाहत्या फोर्समध्ये याचा तो समतोल पण बिघडलेला असतो. मग ते पुन्हा रिपेअर करून पुन्हा सरळ करून खास खास हे असतात आणि मग ट्रॅक्टर्स असतात, बुलडोजर असतात, त्याच्यात जेसीबीने सरळ करून मग ही पूर्ण व्यवस्था केली जाते. या तीरावरती आता वेगवेगळे असे सेपरेट ब्रिज बनवलेत आणि ह्या ब्रिजवरून आता आपण जाणार आहोत. अशा प्रकारे टेंट आहे ते. इथे ही नाल्याची व्यवस्था चालू आहे. टेंटवरती प्लास्टिक इथे टाकावंच लागतं, ताडपत्री. जर ताडपत्री नसेल तर इथे कोहरा असतो, दाट धुकं असतं आणि त्याच्यात पाणी भरपूर असतं आणि मग त्यामध्ये सगळं काही भिजून जातं, ओलं होऊन जातं. तर ते टाळण्यासाठी इथे सगळे तंबूंची व्यवस्था आहे. संध्याकाळी मात्र इथे थंडी, रात्री थंडी असते, ते 8 डिग्री 9 डिग्री 10 डिग्रीपर्यंत टेम्परेचर असतं. हा सगळा तंबूचा भाग आहे, टेंट आहे तिथे सर्व.
सुनत सकल संदेहा श्री राम जय राम।
और स्पष्ट कर दिया,
आप चैन होई यति नेहा।
राम कथा कलयुग की कामधेनु है। भगवान का पावन नाम इस कलकाल के लिए कामधेनु है।
उत्तर प्रदेशमध्ये रामकथांचा भरपूर प्रस्थ आहे.
कि राम कथा कलिका मद गाई, राम कथा कलिका मद गाई, सुजन सजीवन मोरी सुहाई,
सुजन सजीवन मोर सुहाई, सुजन सजीवन मोर।
एक बार आप मानस के शरणागत होके देखिए, अगर अभी तक आपने प्रयास नहीं किया, तमाम देवी देवताओं में आप उलझे रहे हैं, तो हमारे आदिगुरु शंकराचार्य जी ने भी कहा था, एको अहम द्वितीयो नास्ति, एक ही परमात्मा का चिंतन करिए।
यही रेट आपको फिर मिला नहीं।
किसी के हाथ।
हे स्पेशल ब्रिज आहे हा गंगेसाठी या दिनानिमित्त. हा पुढे संगम आहे, जमुनेचा यमुनेचा संगम आहे आणि Saraswati triveni sangam इथे म्हटलं जातं. एक ही गंगा, yamuna आणि Saraswati. Saraswati इथे सूक्ष्म रूपाने आहे असं सांगितलं जातं आणि Saraswati चं इथे मंदिर आहे. इथे पुढे ह्या साईडला जी पुढे दिसतात इथे विविध मंदिर आहेत, हनुमानाची मंदिर आहेत. ह्या साईडला पुढे इकडे ह्या साईडने बघितलं तर पुढे संगम आहे आणि इथून त्या संगमातून विविध भरपूर लोक येतात. गंगेचा फोर्स गंगेच्या तीरावर अशा प्रकारे इथे हा मुख्य वाहनांचा ब्रिज आहे. हा एक ब्रिज आहे, एक इकडे त्या साईडला एक पुढे दिसणार नाही पण स्क्रीन मध्ये मला दिसतं इथे एक तिकडे एक ब्रिज आहे. असे जवळजवळ एक्स्ट्रा 6 ते 7 ब्रिज बांधले जातात या गंगेच्या किनाऱ्यावर. आणि हे सगळं सगळं हे माघ मेलाची तयारी झालेली चालू आहे, झालेली आहे पूर्ण तयारी. तर इथून जर पुढे गेलो तर हा triveni sangam आहे. गंगेच्या फोर्स करंट नदीचा भरपूर आहे. अशा प्रकारे गंगेचा तीर, पाण्याचा फोर्स वाढू नये, पुढे येऊ नये म्हणून पण बॅरिकेटिंग पाण्याचा पासून करतात, रेती टाकून.
विविध आश्रमाची सगळी इथे आश्रमच आहे ते आणि त्यांची व्यवस्था ही चालू आहे. इथे सगळे काही आता इथे रात्री सर्व लोक येतात, असं संध्याकाळी येतील इथे लोक.
भगवान का पावन नाम जब इस नाम से कहा जाए दुनिया साथ छोड़ दे, कोई साथ नहीं।
हो जाए। और ये बताया अपने हम लोग निरंतर हैं। एक है।
रोशनी जलेगी।
रोशनी जलेगी और आज लोग भी आएंगे ना सभी आज?
हाँ, या पूरी पूरी रात, पूरी रात ही चलेगा ये।
हाँ, पूरे रातभर चालू रहता है. ओके. मी इकडचे लोकल जे आहेत त्यांच्या एका बाईकवर बसलो आणि ते मला सांगतायत एक एक विविध कशा प्रकारे आता रात्री हा जास्त हा मेला जास्त भरणार. आता संध्याकाळी लोक सगळी आजूबाजूची पब्लिक येणार आणि सगळ्या आश्रमाची जी संस्थांची स्टॉल्स म्हणजे जे तंबू आहेत त्या तंबूंमध्ये जातात आणि मग हे सगळेजण मग तिकडे हे सगळे आध्यात्मिक प्रवचन असतं चालू, रामकथा चालू असते, रामलीला चालू असते, रामचरितमानसची कथा चालू असतात आणि वेगवेगळ्या स्टोरीज कथा असतात. आणखी शंकराचार्यांची इथे क्षेत्र आहे, इथे आश्रम असतात, त्यांचा पाठ चालू असतो. अशा प्रकारे बरेच काही काही पाठ इथे चालू असतात. व्यवस्था इकडे चोख आहे, पोलीस व्यवस्था भरपूर प्रमाणात आहे, साफसफाईसाठी भरपूर फोर्स आहे, रोड प्रबंधनासाठी पण भरपूर फोर्स आहे. अशा प्रकारे सर्व काही हा मेला चालू आहे. ऊसाचा रस.